तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आता जे काही आपले प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जवळपास प्रत्येक तीन महिन्याला चार हजार रुपयाचा हप्ता ऑनलाईन पद्धतीने डीबीटीच्या द्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केला जातो. तर त्याचबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो मित्रांनो. आता जो काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काही सोळावा हप्ता आहे, सोळावा इन्स्टॉलमेंट आहे, तो लगेच या महिन्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. हे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना माहित असणे आवश्यक आहे. त्या अगोदर मित्रांनो, तुमच्या जे काही पीएम किसान सन्मान निधी योजना आहे तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजना याची केवायसी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही केवायसी केली असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण नाही, जे काही पैसे असतील ते तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये डिपॉझिट केले जातील. परंतु जर तुम्ही केवायसी केली नसेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. त्यासाठी या योजनेचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची केवायसी करणे आवश्यक आहे. हे पण प्रत्येक महत्त्वाचा अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचं होतं. तर मित्रांनो, आता जो काही या दोन्ही योजनेअंतर्गतचा हप्ता आहे, सोळावा इन्स्टॉलमेंट आहे, तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. याबद्दलची महत्त्वाची माहिती आपण आपल्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण पाहू शकता. त्याची पण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर मी तुम्हाला दाखवेल.
तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने नमो शेतकरी योजना तसेच पीएम किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत चार हजार रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्याबद्दलचा संपूर्ण अपडेट या वेबसाईटवर दिलेला आहे, P M Kisan dot G O V dot in. इथे तुम्ही पाहू शकता, Honourable Prime Minister will release the sixteenth installment of P M Kisan scheme on अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपले भारताचे जे काही प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी याबद्दलचा सोळावा हप्ता प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करणार आहेत. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे. तसेच मित्रांनो, तुमची जी काही केवायसी असेल या इथे तुम्ही पाहू शकता, त्याबद्दलची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे. E K Y C is mandatory. तुमची ई केवायसी मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. कशासाठी? तर पीएम किसान रजिस्ट्रेशन जे काही फार्मर आहेत, जे शेतकरी या योजनेअंतर्गत लाभ घेण्या इच्छुक आहेत, असे शेतकरी अशा शेतकऱ्यांना त्यांची ई केवायसी कंप्लीट करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला, आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.